महानगरपालिकेच्या बुरुडगाव या ठिकाणी कचरा डेपोतील प्रकल्पाजवळ शुक्रवारी पहाटे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागली. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या पथकानं ही आग नियंत्रणात आणली आहे. आगीमध्ये प्रकल्पाचे काही प्रमाणात नुकसान झालंय. ठेकेदार संस्थेमार्फत लवकरच त्याची दुरुस्ती होऊन प्रकल्प पुन्हा कार्यान्वित केला जाईल, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. बुरुडगाव कचरा डेपोमध्ये असलेल्या एका डीपीजवळ शॉर्ट सर्किट झाला. त्या ठिकाणाहून प्रकल्पापर्यंत जाणारी विद्युत वाहिनी जळाल्यानं प्रकल्पाच्या पॅनलमध्ये आग लागली. पहाटे 6 वाजण्याच्या दरम्यान याची माहिती मिळताच महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. आग आटोक्यात आली. आगीत प्रकल्पातील मशीनच्या काही पार्टचं नुकसान झालं असून त्याची दुरुस्ती केली जाणार आहे. त्यानंतर लवकरच हा प्रकल्प कार्यान्वित केला जाईल. बुरुडगाव कचरा डेपो या ठिकाणी CCTV लावण्यात आलेला असून त्यात आगीच्या घटनेचं फुटेज आहे. त्याची तपासणी करण्यात येत आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज असल्याचं या घटनेबाबत पोलिसांनी नोंद करण्यात आल्यानं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलं.